नमस्कार, मी अश्विनी जयस्वाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पुढच्या वेळेला जेव्हा मी येईन त्यावेळेला आपल्याला भगवा झेंडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठीच येईन.
ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे, ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
कोण आला रे, कोण आला? हिंदुहृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाळासाहेब आदर्श ठेवूनी, आनंद घेना गुरु मानुनी, जनसेवेची ध्वजा उभारुनी, गरिबांचा आवाज होऊनी, समाजकारण जनतेसाठी, राजकारण ही समतेसाठी, विज्ञानाची कास धरुनी सदैव असे तो प्रगती पाठी. ठाण्यास्तव दिन रात झटत नेता मुसारे, ठाण्यास्तव दिन रात झटत नेता मुसारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे. वाघासम लढवय्या राजन वागळ भगवे तिलात घेऊन, शिवरायांवर निष्ठा ठेवून अहोरात्र वाहिले जीवन. शिक्षणास प्राधान्य देऊनी, आरोग्याच्या सोयी पुरवूनी, सौर ऊर्जेचे महत्व जाणूनी, रस्त्यांनाही सुसज्ज करुनी. ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे, ठाण्याच्या या.
क्षितिजावरती.
टक्के, शंभर टक्के राजन विचारे साहेब हे शंभर टक्के फिक्स खासदार होणार.
माझं नाव गौरी रामचंद्र ताम्हणकर. आम्ही त्यांच्याच वार्डमध्ये राहतो ना. साहेब आले आमच्यात पहिल्या सुरुवातीला, तेव्हा शाखाप्रमुख होते. शाखाप्रमुखपासनं नगरसेवक झाले, नगरसेवकपासनं खासदार झाले, आमदार झाले. आता तिसरा टर्म आहे. पण एवढं जाऊन येऊन साहेब एकटेच राहिले. सगळे सगळीकडे गेले, पण साहेब एकटे राहून साहेबांनी एवढा सगळा गाठला, म्हणजे त्यांचा जास्तीत जास्त आम्ही आभार मानतो. पण आमच्या पब्लिकनी त्यांना साथ जास्ती दिली, त्यामुळं आमचे साहेबांचा अतिशय विजय होईल. त्यांची मशाल आहे धगधगती. विजय होणार ती तीन टप्पे.
विजयी होणार आणि मशालच धगधगणार आहे या ठाण्यामध्ये.
शंभर टक्के.
त्यांनी रिक्षा एवढ्या महिलांना दिल्यात काढून, परत साठ महिलांना कंडक्टर बनवलेत. त्यांची कामं भरपूर आहेत, सांगावं तेवढं थोडंच आहे त्यांचे कामं.
लेडीजसाठी.
असेल, गेले सहा महिन्यापासून इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, आता जवळजवळ दुसरा टप्पा पूर्ण होऊन तिसऱ्या टप्प्यामध्ये सुरू होणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, आप असेल, आर पी I असेल, ही सर्व मंडळी आज दिवसरात्र स्वतः उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दिवसरात्र काम करतात. आणि तुम्ही बघितलं असेल, चांगला प्रतिसाद या संपूर्ण तिन्ही शहरामधून मिळतो. आणि गेल्या दहा वर्षात केलेली कामं समोर डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. जो का जे केलेली कामं लोकांसमोर आपण ठेवणार आहोत. आणि त्यातूनच तुम्हाला माहिती असेल, माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे जनता जनार्दन, जे ठाण्यातील जनता असेल, मीरा भाईंदरमधली जनता असेल आणि नवी मुंबईतली जनता असेल, या सर्व लोकांनी दोन वेळाला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. आणि त्यामुळे विश्वास आहे की हे परत तिसऱ्यांदा मला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी ठाणेकर, नवी मुंबईकर आणि मीरा भाईंदरकर येथील जागरूक नागरिक त्यांना त्यांना एकच काम आहे, आरोप करणं. त्यांच्याकडे विकासाचा खजाना आहे. स्वतः मुख्यमंत्री ते होते, त्यांनी काय केलं ठाण्यासाठी सांगावं. नरेश म्हस्के जे उमेदवारी दिलेली आहे त्यांना त्या ठिकाणी महापौर म्हणून अडीच वर्षाच्या काळामध्ये काय केलं ते त्यांनी सांगावं आणि मग बाकीच्या गोष्टी कराव्या. चला.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.